टेन्शन मुक्त व्हायचं आहे? मग या 8 गोष्टी तुम्हाला माहिती असायलाच हव्यात. मित्रांनो, आजचा माणूस रोज जीव घेऊन धावत आहे. कामाच्या मागे, पैशाच्या मागे, लोकांच्या अपेक्षांच्या मागे, घरातल्यांच्या मागण्या पूर्ण करण्याच्या मागे. हातात मोबाईल, डोक्यात विचारांची गर्दी आणि मन सतत धावत असतं. स्वतःकडे पाहायला वेळच नाही, शांतपणे बसायला वेळ नाही. चुकून बसलोच तर हातात झटकन मोबाईल येतो आणि आपण रील्स किंवा असंच काहीतरी बघत बसतो. किंवा शांत बसलोच तर निगेटिव्ह विचार आधी मनात येतात. कधी काही ध्यानीमनी नसतानासुद्धा आपण विचार करतो, तो माझ्याबद्दल काय बोलेल, लोकं काय म्हणतील, आणि मग मागे लागतो टेन्शन नावाचा भयानक वैरी. आपल्याला सगळं हवं असतं, शांती, आनंद, मनशांती, पण आपणच त्यांची दारं बंद केलेली असतात. कधीतरी शांत बसून स्वतःशी बोलायला हवं, मी खरंच इतका ताण घेण्याची गरज आहे का? त्यावेळेपुरता मनात गोंधळ असेल, पण थोडं थांबून शांतपणे विचार करून पाहिलं तर मात्र सगळं सोपं वाटू शकतं. आपलं आयुष्य एवढं छोटं आहे, मग त्यात राग, असूया, चिंता, अपराधगंड घेऊन का जगायचं? नाही, जे होईल ते होईल, पण मन शांत ठेवायला शिका. आपण खुश असलो, समाधानी असलो तर झोपडीतसुद्धा राजवाड्याचा आनंद घेऊ शकतो. टेन्शन म्हणजे काय माहीत आहे का मित्रांनो? हातात काटा घेऊन स्वतःलाच टोचणं. मग चला, आजपासूनच आपण ठरवूया कायम खुश राहायचं, कमी विचार करायचे आणि टेन्शनला टाटा बाय बाय करायचं. म्हणूनच या 8 गोष्टी लक्षात ठेवूयात. 1. जर कोणाला मी आवडत नसेल तर तो त्याचा प्रॉब्लेम आहे, माझा नाही, हा विचार मनात पक्का करा. माणूस सगळ्यांना खुश ठेवू शकत नाही. जगात कोणीतरी असं नक्की असतं ज्याला तुमचं बोलणं, पुढे जाणं, अगदी हसणंही त्रासदायक वाटतं. पण म्हणून आपण आपला चेहरा पाडून बसायचं का? नाही रे बाबा. लोकांचं काम आहे बोलणं आणि आपलं काम आहे चांगल्या प्रकारे जगणं. कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, हे तर तुम्हाला माहीतच असेल. तुम्ही कितीही चांगलं केलं तरी कुणाला तरी त्यात दोष दिसणारच. काही जणांना तुमचं यश खटकतं तर काहींना तुमचं अगदी अस्तित्वही. मग आता काय करायचं? तर त्यांच्या मतावर आपलं आयुष्य ठरवायचं नाही. स्वतःला आवडेल असं वागा, कारण शेवटी तुमचं सुख तुमच्या मनात आहे. आपण स्वतःला ओळखायला शिकलं की जगाचा भार वाटेनासा होतो. कुणाला आवडावं म्हणून बदलू नका, कारण असं बदलत गेलात तर शेवटी तुम्ही तुमचं अस्तित्व हरवून जाता. हो, कुणी चांगल्या सवयी सांगत असेल तर त्या अंगी बाणायला काहीच हरकत नाही, पण तरीही लोकांचं बोलणं कधीच संपत नाही. मग त्यासाठी स्वतःची झोप उडवण्याची काही गरज नाही. स्वतः स्वतःला आवडणं हेच खरं सुख आहे. म्हणा, मैं अपनी फेवरेट हूँ.
2. प्रत्येक वाईट गोष्ट माझ्याविषयीच आहे, माझ्यासाठीच आहे असं समजू नका. कुणी काही वाईट बोललं की लगेच आपण विचार करतो, तो माझ्याबद्दलच बोलतोय, माझ्याकडेच बघून बोलतोय, मी काही चुकीचं केलं का? पण खरं सांगू का, जग तुमच्याभोवती फिरत नाही. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक बोलणं हे तुमच्यासाठी नसतं. बरीच लोकं स्वतःच्याच त्रासात असतात, त्यांचं दुःख हलकं करीत असतात आणि आपण उगाच त्या गोष्टीला मनाला लावून घेतो. असं करणं म्हणजे स्वतःवर अन्याय करणं आहे. लोकांचं बोलणं वाऱ्यासारखं असतं, त्यांना वाहू द्या. तुम्ही मात्र त्या प्रवाहामध्ये स्वतःला येऊ देऊ नका. थोडं थांबा. मनात ठेवलं की तेच टेन्शनचं बीज वाढत जातं. शांत राहा, हसून सोडून द्या आणि पुढचं काम करत राहा. कधीकधी न ऐकणं हे सुद्धा मोठं कौशल्य असतं. सगळ्यांना उत्तर देणं म्हणजे स्वतःच्या शांततेची राखरांगोळी करून टाकणं. जगात सगळंच स्वतःवर घेणं थांबवलं की मन हलकं राहतं. म्हणतात ना, ऐकावे जनाचे करावे मनाचे, तेच खरं संतुलन आहे. म्हणून सगळ्याच वाईट गोष्टी तुमच्याविषयी, तुमच्यासाठी नसतात हे लक्षात ठेवा. 3. बदल हा काळाचा नियम आहे. जगात कायम काहीही नसतं, ना दुःख ना सुख. आज असलेलं उद्या नसेल आणि उद्या असलेलं आज नसतं. बदलाला घाबरणं म्हणजे पाण्याच्या विरुद्ध पोहण्यासारखं आहे. काळ बदलतो, माणसं बदलतात, विचार बदलतात. जो बदल स्वीकारतो तो जगतो, जो हट्ट धरून तसाच राहतो तो मागे पडतो. नवीन गोष्ट सुरू झाली की आपण आधी घाबरतो, पण तीच नवीन वाट पुढे सुखाकडे नेत असते. प्रत्येक बदल आपल्याला काहीतरी शिकवतो. नवीन काही स्वीकारताना काहीतरी गमावल्यासारखं वाटतं, पण थोडं पुढे गेलं की लक्षात येतं, चला झालं हेच बरं झालं. बदलाला शत्रू समजू नका, तो मित्रच आहे. झाडाचं पान गळून पडलं की नवीन पालवी फुटते, तसंच आयुष्याचंही आहे. बदल स्वीकारा, टेन्शन घेऊ नका, सगळं चांगलंच होईल असा सकारात्मक विचार करा. 4. जेव्हा आयुष्याची ओढाताण वाढते, थोडंसं थांबा आणि दीर्घ श्वास घ्या. ही देखील वेळ निघून जाईल हे मनाला सांगा. कधीकधी सगळं जड वाटतं, नाही का? कामं, जबाबदाऱ्या, लोकांचं बोलणं सगळं एकत्र अंगावर कोसळतं. जबाबदारीने खांदे वाकले की काय असं वाटू लागतं. कुठेतरी लांब पळून जाऊया, या सगळ्यांपासून दूर असंही वाटू लागतं. तेव्हा थोडं थांबा, एक दीर्घ श्वास घ्या. ज्या कुणा गुरुला, देवाला, परमेश्वराला मानता त्याला डोळ्यासमोर आणा आणि म्हणा, मी खूप थकलोय, मला शक्ती दे, मला अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे, तुझ्याकडे मी नतमस्तक झालो आहे, मला ताकद दे. आणि नामस्मरण करा. अगदी मनापासून केलेली प्रार्थना, त्या शक्तीला घातलेली साद नक्की त्यांच्यापर्यंत पोचते आणि कधी, कुठून, कशी तुमच्यात एक वेगळीच ऊर्जा संचारते. कुठून कशी मदत उभी राहते जणू चमत्कारच. या शक्तीवर विश्वास ठेवा.
एवढं जरी केलं तरी मन थोडं स्थिर होतं. स्वतःला विचारा, मी एवढा का विचार करतोय? कधी उत्तर मिळेल, कधी नाही, पण मन मात्र हलकं होईल. शांत बसून काही क्षण फक्त श्वास ऐका. तोच तुमचा देव, तीच तुमची शांती. सगळं एकदम बदलणार नाही, पण थोडं सावराल. आयुष्य म्हणजे धावणं नाही, चालणं आहे. थोडं थांबा, मनाला विसावा द्या, थोडं हसूनही घ्या. हेच क्षण अमृतासारखे असतात. मन शांत ठेवा. 5. जे झालं ते चांगल्यासाठीच झालं असं मानायला शिका. प्रत्येक प्रसंग आपल्याला काहीतरी शिकवून जातो. त्यावेळी आपल्याला वाईट वाटतं, पण काही दिवसांनी कळतं जे झालं ते बरंच झालं. जगात काहीच विनाकारण घडत नाही. देव काही ना काही कारणाने सगळं घडवतो. कधी तो थांबवतो, कारण त्याने काहीतरी चांगलं पुढे ठेवलेलं असतं. आपण मात्र त्यावेळच्या दुःखात स्वतःला अडकवून ठेवतो. त्यातून बाहेर या आणि पहा, अनुभवाने तुम्ही अधिक मजबूत झालात. जी गोष्ट गेली तिच्यावर रडू नका, कारण ती तुम्हाला काहीतरी शिकवून गेली आहे. वाईट वेळ म्हणजे आयुष्याचं प्रशिक्षण केंद्र असतं मित्रांनो. ते संपलं की माणूस अधिक शहाणा झालेला असतो. मनात म्हणा, ठीक आहे, जे झालं ते माझ्या भल्यासाठीच झालं. असं म्हणालात की टेन्शनचं ओझं आपोआप कमी होतं. 6. ज्याच्यावर तुमचं नियंत्रण नाही त्यावर विचार करणं थांबवा. कोणी काय बोलेल, कोण कसं वागेल हे आपल्या हातात नाही. आपण काय विचार करतो, कसं बोलतो हे मात्र आपल्या हातात आहे. मग दुसऱ्यांच्या वागणुकीवर रागावून आपलं मन का खराब करायचं? लोक काहीही बोलतील, कारण त्यांचं कामच ते आहे. पण आपण जर ते सगळंच मनावर घेतलं तर नुकसान आपलंच होतं. जगाला बदलणं शक्य नाही, पण स्वतःचं मन बदलणं आपल्यालाच शक्य आहे. ज्यावर आपलं नियंत्रण नाही त्या गोष्टीला मनात थारा द्यायचाच नाही. सोडून द्या काही गोष्टी देवावर. मन शांत ठेवा, कारण शांतीपेक्षा मोठं सुख नाही. विचार कमी केला की मनावरचं ओझं हलकं होतं. तुम्ही विचार थांबवलेत की टेन्शन पळून जातं. नियंत्रण आपल्या मनावर ठेवा, जगावर नाही. 7. स्वतःवर प्रेम करा, स्वतःला माफ करा. आपण रोज दुसऱ्यांचाच विचार करीत असतो. घरी आई, बाबा, मुलं, बायको, नातेवाईक, ऑफिसमध्ये बॉस, बाहेर मित्र. आपण सतत दुसऱ्यांवर प्रेम करतो, पण स्वतःवर कधीच नाही. तुम्ही स्वतःवर कधीच मनापासून प्रेम करीत नाहीत. स्वतःला प्रचंड त्रास देत असता तुम्ही. खूप टेन्शन घेऊन मनाला त्रास देता, अरबट चरबट खाऊन पोटाला त्रास देता, सतत मोबाईल बघून डोळ्याला त्रास देता, अति काम करून शरीराला त्रास देता. मग तुमची काळजी कोणी घ्यायची? यासाठी स्वतःच स्वतःची आई व्हायला शिका. स्वतःला समजवायला शिका. प्रेमाने स्वतःच्या डोक्यावर हात फिरवून बघा. आपण आपल्या चुकांसाठी स्वतःला दोष देत राहतो, पण लक्षात ठेवा, चुका म्हणजे शिकण्याची संधी असते. स्वतःला माफ करायला शिका. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वार्थ नाही, ती आत्मशांती आहे.
थोडा स्वतःसाठी वेळ ठेवा. फिरा, चहा घ्या, काहीतरी ऐका, स्वतःशी गप्पा मारा, कधी स्वतःला एक मस्त पार्टी द्या. हे सगळं मनासाठी औषधाप्रमाणे काम करतं. जगात सगळेच आपल्यावर प्रेम करणार नाहीत, म्हणून आपण तरी स्वतःवर प्रेम करायला हवं. स्वतःचं मन समजून घेणं म्हणजे खरं शहाणपण आहे. जगावर प्रेम करण्याआधी स्वतःवर प्रेम करायला शिका. तुमचं मन खुश असेल तर टेन्शन आपोआप दूर होतं. 8. प्रत्येक दिवस नव्याने सुरू करा. काल काय झालं त्याचं ओझं आज घेऊन जगू नका. नवीन दिवस म्हणजे नवीन संधी. काल काही वाईट झालं असेल, पण आज पुन्हा नव्याने सूर्य उगवलाय, म्हणजे देव तुम्हाला म्हणतोय, पुन्हा नवीन सुरुवात कर. दुःख, राग, चिंता सगळं कालचं कालच विसरून जा. आजचा दिवस छान हसण्यासाठी, जगण्यासाठी, शिकण्यासाठी आहे. प्रत्येक सकाळ नवीन आशा घेऊन येते. जी गोष्ट चुकली ती पुन्हा सुधारता येते. म्हणून मनावर जुन्या विचारांचं ओझं ठेवू नका. प्रत्येक दिवस नवा विचार, नवा उत्साह घेऊन जगा. दररोज नव्याने उभं राहणं हाच खरा विजय आहे. मित्रांनो, टेन्शन म्हणजे मनावर आलेलं प्रचंड ओझं, जे आपण बऱ्याचदा स्वतःवर ओढून घेत असतो. कधी लोकांमुळे, कधी परिस्थितीमुळे, पण शेवटी त्रास आपल्यालाच होतो. माणूस जेव्हा स्वतःला समजून घेतो तेव्हाच तो या स्वार्थी जगात खुश राहू शकतो. आपलं मन शांत असेल तरच जग सुंदर वाटतं. जास्त विचार, जास्त अपेक्षा हेच टेन्शनचं मूळ. थोडा विचार कमी करा, स्वतःवर प्रेम करा आणि माफ करायलाही शिका. बदलाला स्वीकारा आणि जिथं शक्य नाही तिथं सोडायलाही शिका. मनात देव ठेवा, बाकी सगळं क्षणभंगूर आहे. खरंच हे जीवन एकदाच मिळतं, मग राग, ताण, चिंता घेऊन ते का जगायचं? हसून मनमोकळं जगून तर पहा. जे मिळालंय त्यात समाधान माना. टेन्शन कधी येईल कधी जाईल, पण मन जर शांत ठेवलं तर आयुष्य खरंच सुंदर वाटेल. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.